बाहेरून उमेदवार घेतलेले आहेत हे बरोबर आहे मला ते हे अगोदरही चालत होतं असं नाही असं नाही मला एक माहिती आहे की याच मतदारसंघामध्ये एकेकाळी काँग्रेसकडून मुंबई हायकोर्टाचे जज गोखले गोखलेजी यांना बे रिटायर झाल्यानंतर काँग्रेसने ते कधीच नव्हते पण काँग्रेसने त्यांना सर्व उभं केलं होतं आणि निवडून आणलं होतं त्याच्यामुळे ह्या गोष्टी चालत राहतात मी असं म्हणत नाही की या वाईट आहेत की अमुक आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये पण लोकसभेमध्ये एक चांगलं रिप्रेझेंटेटिव्ह जावं आता उज्ज्वल निकमसुद्धा माझ्याजण एक व्यक्तिमत्त्व महाराष्ट्रातलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही आक्षेप त्याच्यावरती काही घेऊ शकत नाही किंवा अशी मा अशी माणसं पा तर उभं केलं तर लोकांना चॉईस राहतो असं मी त्या ठिकाणी मानतो